नोकरीनिमित्त ठाणे शहरात येणाऱ्या शेकडो महिलांसाठी ठाणे महापालिका हक्काचा निवारा देणार आहे. यासाठी भाईंदरपाडा येथील पालिकेच्या सुविधा भूखंडावर यासाठी नऊ मजली अद्ययावत इमारत बांधण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतला आहे. या वसतिगृहात जवळपास चारशे दोन नोकरदार महिलांना राहता येणार आहे. अत्यंत माफक दरात महिलांना राहण्यासाठी वसतिगृह उपलब्ध होणार असून यासाठी केंद्राकडून पन्नास कोटीचा निधी उपलब्ध झाला आहे. या संदर्भातील प्रस्ताव नुकत्याच झालेल्या प्रशासकीय महासभेत मंजूर करण्यात आला आहे. मागील काही वर्षांपासून ठाण्यात नागरिकीकरण झपाट्यानं वाढतंय. त्याचबरोबर शहरात I T park, खाजगी कंपन्यांचे कार्यालयांमध्ये नोकरी करणाऱ्या महिलांची संख्या जास्त असल्यानं नोकरदार महिलांचा ठाणे शहरात ओढा वाढला आहे. दरम्यान उभारण्यात येणाऱ्या वसतिगृहामुळे ठाण्यात नोकरीसाठी येणाऱ्या महिलांना राहण्यासाठी सुरक्षित जागा मिळण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. विधवा, घटस्फोटिता इत्यादी महिलांसह कुटुंबातील जवळचं कोणी सदस्य त्या शहरात नाहीत अशा विवाहित महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. शिवाय नोकरीसाठी प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांनाही या ठिकाणी तीस टक्क्यांपर्यंत जागा आरक्षित राहणार आहे. या इमारतीत पुरेशी पार्किंग व्यवस्था, फूड कोर्ट, व्यायामशाळेकरता पुरेशी जागा अशा सुविधांचा अंतर्भाव असणार आहे. इमारतीचं बांधकाम क्षेत्र चार हजार पाचशे तेवीस चौरस मीटर इतकं असून इमारत उभारण्यासाठी पन्नास कोटींचा खर्च अपेक्षित धरण्यात आला आहे. महिलांच्या घरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी डिझाईन केलेली वॉकिंग वुमन हॉस्टेल्स योजना सुरू केली. व्यावसायिक कामामुळे घराबाहेर पडणाऱ्या महिलांना सोयीस्कर निवासस्थान उपलब्ध करून देण्यासाठी महिला वसतिगृह बांधण्यात येणार असल्याचं अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी स्पष्ट केलं. त्यानुसार या कामाच्या उभारणीचा प्रस्ताव नुकत्याच झालेल्या प्रशासकीय महासभेत मंजूर झालाय. त्यानुसार येत्या काही महिन्यात या कामाला प्रत्यक्षात सुरुवात होणार असून नोकरदार महिलांना ठाण्यात राहण्यासाठी निवारा उपलब्ध होणार आहे.